Basu maths world या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा.
असं म्हटलंय, वर्गमुळात तीन, त्याच्या वर्गमुळात तीन, त्याच्या वर्गमुळात तीन आणि असं वर्गमुळात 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 तीन अनंतापर्यंत असेल तर त्याची किंमत काय होते? पण लक्षात घ्या, आपण एका पद्धतीने याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करूयात. जर आपण असं म्हटलं की हे सगळे अनंतापर्यंतचे वर्गमुळात तीन असणे म्हणजे एक्स असेल तर, म्हणजे हा वर्गमुळात तीन, हा त्याच्या वर्गमुळात तीन, हा त्याच्याही वर्गमुळात तीन आणि हे सगळं अनंतापर्यंतच असणं म्हणजे एक्स आहे. आता आपली पुढची टप्पा किंवा पायरी अशी असणार आहे, दोन्ही बाजूचा वर्ग करूया. म्हणजेच हा डाव्या बाजूचा वर्ग केला, एक्स वर्ग झाला. उजव्या बाजूचा वर्ग करताना फक्त या तीनचाच वर्ग होऊ शकतो, कारण हे वर्गमुळात आहे, बाकी मात्र चौथ्या मुळात, आठव्या मुळात, 16व्या मुळात आहे. त्यामुळे आपण असं म्हणूया की तीन आणि वर्गमुळात तीन, त्याच्या वर्गमुळात तीन ही गोष्ट अनंतापर्यंतची तशीच राहील. आता पुढची पायरी, एक्स वर्ग बरोबर तीन एक्स असं आपण लिहू शकतो, कारण आम्ही म्हटलं एक्स बरोबर हे अनंतापर्यंतचे अशा पद्धतीने करणे चिन्हामध्ये तीन आहे, म्हणजे या सर्वांसाठी आम्ही इथे एक्स लिहू शकतो. आता बघा हा, एक्स वर्ग वजा तीन एक्स बरोबर शून्य, म्हणजे या बरोबर चिन्हाच्या उजवीकडील सर्व किमती आम्ही डावीकडे घेतल्या, ते इकडे शून्य शिल्लक राहिलं. याचाच पुढचा टप्पा असा करता येतो, एक्स वर्ग वजा तीन एक्स बरोबर शून्य यांच्यापैकी आपण एक्स कॉमन काढूया, सामायिक काढलं. एक्स सामायिक आला तर काय शिल्लक राहिलं? एक्स वजा तीन हे कंसात शिल्लक आहे बरोबर शून्य. एक्स कॉमन निघाला, इथे राहिला फक्त एक्स वजा आणि तीन इथे शिल्लक राहिले, कारण त्यातला एक्स आपण बाहेर घेतलाय. म्हणजेच एक्स बरोबर शून्य किंवा एक्स वजा तीन बरोबर शून्य. मग लक्षात घ्या हा, एक्स बरोबर शून्य. आता किंवामध्ये इथे याची किंमत काय निघाली आहे? एक्स बरोबर तीन, कारण हे डावीकडचे तीन उजवीकडे गेले ते ऋणाचे धनच आहे. पण लक्षात घ्या, एक्स बरोबर शून्य म्हणता येईल का? नाही, कारण एक्स बरोबर ही किंमत आहे जी शून्य नाही आहे, म्हणजेच एक्स ची किंमत काहीतरी असली असती, ती निघाली आहे तीन. यावरून असं लक्षात येतं आणि सिद्ध होतं की या पद्धतीने करणी चिन्हामध्ये वारंवार जर तीन येत असेल तर त्याची किंमत आमच्याकडे तीन बनते. आणि याच आधारावर आपण याच संख्येचं वर्गमुळात सात, त्याच्या वर्गमुळात सात, त्याच्या वर्गमुळात सात असेल तर ती किंमत देखील सात झाली असती, हे आपल्या लक्षात येतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे उत्तर सोडवून पाहता येतं. चला पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून.